नमस्कार सर, परिचय द्या तुमचा.
नमस्कार, मी नामदेव धोंडीबा लांडगे, मुक्काम जाधववाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
आता ह्या ठिकाणी तुमची जी जमीन आहे ती सगळी म्हणजे एकदम मुरमाड रान आहे आणि खडकाळच आहे, म्हणजे शक्यतो दगडच खूप मोठ्या प्रमाणामध्ये, बरोबर, सगळं माळ रान आहे.
हां हां, माळच आहे सगळं.
आणि समोर जर बघितलं, थोडंसं मी दाखवतो तुम्हाला फक्त, तर पूर्ण माळ रान आहे आजूबाजूला, बरोबर आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही हे जे काही लागवड केली, बसा ना, मला एक सांगा, हे जे रूट झोन दिसतोय तुमचा आता सेटिंगमध्ये आहे तुमची बाग, बरोबर आहे?
हा, सेटिंगमध्ये आहे.
तर याच्यामध्ये हा जो रूट झोन दिसतोय नॉर्मल वरच्या वर आहे बघा, म्हणजे त्याची उंची बघा, खोल नाही आहे,
बरोबर आहे.
हां,
आपण वरचंच काढले फक्त.
एकदम वरची लेअर आहे.
फक्त खडे उचललेत त्याच्यावरचे.
हां, म्हणजे बघा एकदम ग्राउंड लेवलला येते आणि ह्या ग्राउंड लेवलला तुमची एवढी रूट झोन डेव्हलप झालेलं आहे. आणि याचं काय रहस्य आहे बा असं? या ना, हां, ते मातीने पाल्यापासून झालं होते, ओल्या मातीने. हां, या पुढे. हां, नाही, काय याचं रहस्य काय बा, ही मुळी एवढं चांगलं डेव्हलप होण्यामागे?
हां, त्याला मी कृषीअमृत आणि ग्रीन गुजरातचा डोस केलेला आहे रेस्ट पिरियडमध्ये.
हां, ओके ओके, रेस्ट पिरियडमध्ये केलेलं आहे.
हां,
त्यानंतर पुढचं कसं नियोजन तुमचं?
नियोजनमध्ये नंतर काय मग पाणी सोडल्यानंतर
हां,
Soil charger पूर्णपणे शेड्यूल सगळं सॉइल चार्जरचं वापरलं आपण 100%.
soil charger आणि बाकीचे शेड्यूल वापरलं आहे सगळं.
म्हणजे रेस्ट पिरियडपासून.
हा, रेस्ट पिरियडपासून
हां, रेस्ट
ओके ओके.
100%.
आता मला एक सांगा, हे जे शेड्यूल तुम्ही वापरलं याच्यामध्ये मला तुम्ही सांगत होते की तुमच्याकडे शेणखत म्हणजे जनावरं भरपूर आहे,
हा, आहेत आपल्याला बघायला पण भेटू शकतात, ते काय
हो हो,
जर्सी जनावरं किती गाय आहे तुमच्याकडे?
आहेतच आपल्याकडे ऑलरेडी.
माझ्याकडे 10-12 गाय आहेत जर्शी.
जर्सी गाय.
हां
मग तुम्ही, मी असं ऐकलं की तुम्ही शेणखत नाही टाकलेलं.
ते शेणखत विकलं आपण ऑलरेडी आणि ते त्याच्यात पैशात आपण कृषी अमृत आणि ग्रीन गुजरात
हां, ती शेणखत विकून मी कृषीअमृत आणि ग्रीन गुजरात विकत आणलं त्या पैशाचं.
नाही, मला वाटतं हे तुम्ही म्हणजे पहिले शेतकरी असणार आहे की ज्यांनी याच्यामध्ये,
विकत आणलं.
खत विकून.
स्वतःच स्वतःच शेणखत विकून त्याच पैशात कृषी अमृत आणि ग्रीन गुजरात 1-1 किलो प्रत्येक झाडाला डोस.
हां, आता असं करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे असं मी नाही सांगणार, पण तुम्ही ते केलं आहे, बरोबर आहे ना?
हम्म हम्म
आता याच्यामध्ये व्हाईट रूट आणि ही जी सेटिंग दिसते, हा जो स्ट्रोक दिसतोय या माळ रानावरती एवढ्या, बरोबर आहे ना?
हम्म.
तर हे एक खासच वैशिष्ट्य वाटतंय तुम्हाला. तुम्हाला काय वाटतंय एकंदरीत तुमचा अनुभव असा?
आणि ह्याचं एक विशेष की सर, प्रत्येक फळाचा स्ट्रोक जे आहे का नाही तो पाहिजे तेवढा, म्हणजे प्रत्येक फळाचा सेम आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये असं काय ते.
हां हां, लांबलेलं आहे. नाही, त्याचं कारणच हे आहे की तुमची जी कॅनोपी आहे ना तीच एकदम सुंदर आहे.
हम्म.
ही जी पत्ती आहे,
आणि हे हे बघितलं तर असं वाटतं की
फळांची लांबी आहे ना, ह्या अगोदर कधी अशी बघायला भेटत नव्हती.
किती आहे बाहेर तुमचा आता?
दुसरा.
हा दुसराच, पण हे जुनी
दुसरा बार.
हां हां,
बागायतदार आहेत, पहिली बाग काढून गेली ह्यांची आणि परत लावली.
तुमची टोटल झाडं किती आहे सगळे?
टोटल 2100 झाड आहेत.
सगळे 2100 आहे.
हा, 2100
हां हां, 2000 शंभर आहे.
आणि त्या बाजूनी पण उतार आहे
हां,
आणि ह्या बाजूने पण उतार आहे.
आणि ह्या बाजूनी पण उतार आहे, बरोबर आहे ना?
ह्या बाजूला पण उतार आहे.
हम्म.
आणि समजा इकडं जर मागं बघितलं आपण तर पूर्ण उतार आहे, बरोबर आहे ना?
हम्म.
आता याच्यामध्ये ही तुमची जी बाग आहे, साधारणतः याच्यापूर्वी तुमची बाग होती ना पूर्वी,
हां, होती की.
हा, होती होती पहिली बाग होती आपल्याकडे.
मग त्याच्यामध्ये तो अनुभव तुमचा काय सांगतो मला एकंदरीत ही सगळं बघितल्यानंतर?
तशी ह्या प्लॉटमध्ये आमची 2013ला एक मोठा प्लॉट होता असाच.
हां हां,
त्यावेळेस 6-7 पिकं काढली आम्ही त्याची, पण एवढा स्ट्रोक आणि
बरं बरं.
एवढी लांब साईज अशी स्टोरेज झाडाला
असं कॅनॉपी किंवा हे पानाची चमक नाही अशी
कधी मिळत नव्हतं.
कधी मिळालं नाही आता.
बघायला मिळली नाही कधी.
Okay okay okay. आणि अजून एक मला विचारायचं आहे, आता समजा तुम्ही हे जे करताय प्रॅक्टिस वगैरे, याच्यामध्ये मला असं समजलं की तुम्ही हाताने ड्रेंचिंग करताय,
हो, प्रत्येक
हो, ड्रेंचिंग
तर तो एक अनुभव सांगा ना जरा.
ड्रिंचिंग हाताने केलं जातं.
मला म्हणजे असं ड्रीपमधून सोडलं ना तर ते प्रत्येक झाडाला असं समान मिळत नाही.
हां, कारण तुमची त्या बाजूला उतार आहे, ह्या बाजूला उतार आहे, एकसारखं नाही आहे, बरोबर आहे.
हा, ह्या बाजूला उतार आहे. हा, एकसारखं नाही आहे.
मग त्याचं तुम्हाला काय वाटतं बा एकंदरीत काय?
त्याचा रिझल्ट मला असं भेटला की
पाहिजे तसा भेटला ना रिझल्ट की बाबा ह्या झाडाला
हां हां, म्हणजे
प्रत्येक झाड असं म्हणजे वेगळं नाही दिसत, कुठलंही झाड बघेल तरी एकसारखं दिसतंय असं.
बरोबर बरोबर. म्हणजे प्रत्येक झाडाला तुमची जर रिझल्ट जो आहे,
हां, म्हणजे तेवढंच प्रमाण मी देतोय त्याला.
सेम रिझल्ट आहे. रिझल्टमध्ये
म्हणजे शेतकऱ्यांनी जर हाताने जर ड्रिंचिंग केलं, म्हणजे Soil charger असो किंवा
कोणतंही ड्रिंचिंग असू द्या, हाताने केलं पाहिजे.
खतं वगैरे सगळे,
हां,
हां, खत वगैरे हाताने दिली पाहिजे.
तर आता हे बघा ओव्हरऑल तुमची बगीचा पूर्ण व्यवस्थित एकसारखा दिसतोय, नुसता लाल नाही तर व्यवस्थित जी मादी कळी आहे ती व्यवस्थित सेट होते.
हां, पाठीमागं जे निघते ते सेट होणार आहे.
आणि
आणि महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला जेवढं जे मादी कळी निघली ना त्यातलं असं ड्रॉपिंग अजिबात झालं नाही,
हां, अच्छा अच्छा अच्छा,
सगळं वेल सेट झालं,
सगळं सेटिंग झालं.
एकदम म्हणजे जे फक्त तुमची नरच खाली गळतोय, म्हणजे नरच दिसतोय सगळं.
खाली बघितलं ना तर कुठं तुम्हाला दिसणार नाही म्हणजे.
बघा,
हां
सगळं नरच पडलेलं सगळं, माझ्याकडे कुठे
नर आणि पाकळ्या आहे सगळ्या,
हां हां
पडलेच नाही.
म्हणजे सगळं तुमचा मादी कळी 100% सेट होते.
हां हां
ओके ओके. म्हणजे एकंदरीत तुम्ही हे जे काही सगळे परिणाम तुम्हाला मिळत आहे हे अशा मातीमध्ये ते चांगले मिळत आहे.
हो हो.
म्हणजे तुमचे ज्यासारखे जे शेतकरी आहेत याच्यामध्ये ही अशी शेती करताय सगळी माळरानावरती, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल सर?
हे त्यांनी असं कृषीअमृत, ग्रीन गुजरात ही आपली सेंद्रिय शेती जी म्हणायचं आहे.
मला एक नाही कळलं, पण तरीसुद्धा तुम्ही शेणखतावरती जे आता पारंपरिक आपण एवढा विश्वास ठेवतो त्यापेक्षा तुम्ही याच्यावर कसं काय भरोसा ठेवला, काय अभ्यास केला तुम्ही?
हां हां. शेणखत कुजलेलं नसतंय आणि हे त्याच्यापेक्षा म्हणजे चांगलं ज्यादा आहे.
बरं, कस त्याच्यामध्ये कस पाहिजे तसा नसतो.
हां, नसतोय.
ओके.
त्यासाठी मी शेणखत विकायचा निर्णय घेतला आणि शेणखत विकून मी कृषीअमृत आणि ग्रीन गुजरात वापरलं.
हां हां. आता सगळ्या शेतकऱ्यांनी असं करावं असं मी सल्ला देत नाही आहे, परंतु जो त्याचा निर्णय आहे की शेणखत तुम्हाला त्याप्रमाणे जर कस देत असेल तुम्ही वापरावं,
बरोबर
वापरलं पाहिजे.
परंतु जर तुम्हाला कस मिळत नसेल तर मग विनाकारण स्वतःची आणि झाडाची फसवणूक का करायची,
हां.
बरोबर. त्याचा म्हणजे रिझल्टच नाही भेटत तर आपण मग टाकलंच कशाला पाहिजे, नाही टाकलेलं बरं ना.
बरोबर आहे की नाही? बरोबर बरोबर. Okay okay, thank you.